काय खेळतोय बाळा काय खेळतोय तो हे बघा मस्त बघी दार दरायची चालू हा मग येऊ कस खेळतोय दारामध्ये बसून दंडामध्ये बसून निघ ना कालू मी इकडून काढ इकडून काढतो निघाल Akan kena, iya, airnya sudah pergi. Apa yang kamu lakukan? Tidak, tidak, Apa yang kamu Apa yang kamu Apa Mm-hmm.